शिक्षणप्रेमी मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा याचे सराव प्रश्न उत्तरे आपण घेत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला परीक्षाभिमुख महत्त्वाचे प्रश्न देणार आहे. मी डॉक्टर रमेश चौधरी, शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या घटकातली महत्त्वपूर्ण प्रश्न जे येतील त्याच्यावर प्रश्न, पर्याय आणि योग्य उत्तर अशा पद्धतीने मी आजची PPT आपल्यासमोर मांडली आहे. झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट ही संकल्पना कोणी मांडली? ऑप्शन आहेत पियाजे, ब्रुनर, विगोत्स्की आणि स्किनर. त्याचे योग्य उत्तर आहे ब्रुनर, सॉरी विगोत्स्की. पुढचा प्रश्न आहे, 6 ते 11 वर्ष वयोगटातील मुलांमध्ये कोणता विकास होतो? तर याचं उत्तर आहे सामाजिक, कारण या वयातली मुलं जी असतात ती आपले मित्र जमवतात, आपल्या समवयस्क मुलांसोबत मैत्रीचे नातं जोडतात, मित्रांकडून शिकत असतात, म्हणून सामाजिक. तिसरा प्रश्न आहे, सतत व सर्वांगीण मूल्यांकनाचा उद्देश काय आहे? CCEचा उद्देश काय आहे? परीक्षा घेणे, गुण देणे, सर्वांगीण विकास, शिस्त लावणे. त्याचं योग्य उत्तर आहे सर्वांगीण विकास. पुढचा प्रश्न आहे, मल्टीग्रेड शिक्षण म्हणजे काय? मल्टीग्रेड शिक्षण म्हणजे विविध इयत्तांचे विद्यार्थी एका वर्गात बसून शिकणे, यालाच मल्टीग्रेड शिक्षण असं म्हणतात. तर उत्तर आहे बी. बालकांच्या चुका कशा पाहाव्यात? तर बालकांच्या चुका सुधारण्याची संधी म्हणून पाहिल्या पाहिजेत. बऱ्याचदा शिक्षक बालकांच्या चुकांचा अर्थ वेगळा काढतात, पण त्यांना सुधारण्याची संधी म्हणून काढले पाहिजे. हा उपयुक्त प्रश्न आहे, म्हणून याचं उत्तर आहे सी. पुढचा प्रश्न आहे, मुलाभिमुख शिक्षण म्हणजे काय? तर शिक्षक केंद्रित, मुलांचे अनुभव केंद्रस्थानी, पाठांतर, परीक्षा आधारित असे पर्याय आहेत. त्याचे योग्य उत्तर आहे मुलांचे अनुभव केंद्रस्थानी, म्हणजेच मुलांना केंद्रस्थानी, म्हणजेच बालकेंद्रित किंवा मुलाभिमुख. उत्तर आहे बी. प्रभावी अध्यापनासाठी शिक्षकाची भूमिका कोणती? नियंत्रक, मार्गदर्शक, निरीक्षक, परीक्षक. तर तो शिक्षक हा प्रभावी अध्यापनासाठी मार्गदर्शक असावा, म्हणून मार्गदर्शक हे उत्तर आहे बी. बालकाच्या शिकण्याच्या शैली किती प्रकारच्या असतात? त्या 3 आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण हा प्रश्न घेतला होता. त्याचं उत्तर आहे 3, उत्तर आहे बी. संकल्पनात्मक स्पष्टता कशी साधता येते? तर उदाहरणे आणि कृती यांच्या माध्यमातून संकल्पना स्पष्ट होतात, म्हणून उत्तर आहे बी. पर्याय आहेत पाठांतर, उदाहरणे व कृती, परीक्षा, शिस्त. पण योग्य उत्तर आहे उदाहरणे व कृती. बालकाच्या शिकण्याची प्रक्रिया कशावर अवलंबून असते? तर याचं उत्तर आहे अनुभव. विद्यार्थी जे अनुभव घेतात त्याच्यावरच शिकण्याची प्रक्रिया अवलंबून असते. पुढचे मराठीचे काही प्रश्न घेतलेत आपण. शब्द हा कोणता प्रकार आहे? तर त्याचं उत्तर आहे शब्द हा नाम आहे. तो झपाट्याने पळाला, याच्यातलं शब्द प्रकार कोणता? झपाट्याने हा शब्द प्रकार आहे क्रियाविशेषण. पुढचा आहे, आईने मला गोष्ट सांगितली, या वाक्याचा काळ कोणता? तर त्याचा आहे भूतकाळ. सूर्य उगवतो यात क्रियापद कोणते? तर उगवणे म्हणजे उगवतो, बी. पुस्तक या शब्दाचे अनेकवचन पुस्तके.
शब्दकोश म्हणजे काय? शब्दांचे अर्थ सांगणारे पुस्तक. बी. सिंहासारखा धाडसी कोणता अलंकार आहे? तर आहे त्याचं उपमा हे उत्तर आहे, म्हणून पर्याय आहे सी. माझे घर, माझे हा शब्दप्रकार कोणता? तर ते माझे हे सर्वनाम आहे. पाणी या शब्दाचा लिंग कोणता? तर तो नपुसकलिंग, ते पाणी नपुसकलिंग. नंतर शाळा या शब्दाचं वचन काय होईल? शाळा शब्दाचं अनेक वचन शाळाच होईल. परिसर अभ्यासातले काही प्रश्न आहेत. सौरमालेत पृथ्वीचा क्रमांक कितवा आहे? तर योग्य उत्तर आहे तिसरा. हरितगृह परिणाम म्हणजे काय? तर याचं उत्तर आहे तापमान वाढणे. भारतात किती राज्य आहेत? तर याचं उत्तर आहे ए 28. गंगा नदीचा उगम कुठे होतो? तर गोमुख या ठिकाणी होतो. उत्तर आहे बी. ताजमहाल कुठे आहे? तर याचं उत्तर आहे आग्रा, बी. इंग्रजीचे काही नमुना प्रश्न आहे. What is the plural of child? चाइल्डचं plural काय असेल? तर आहे उत्तर children, B. Opposite of hot, हॉटचं opposite काय असेल? तर cold. He is playing dot dot tense. आता याचा टेन्स कोणता? He is playing, तर त्याचं आहे प्रेझेंट टेन्स. तो खेळताना वर्तमान काळात दिसते म्हणून खेळत आहे, म्हणून वर्तमान काळ प्रेझेंट. ॲपल is, Apple काय आहे? तर नाऊन आहे. I is, I काय आहे? प्रोनाऊन आहे. तर अशा प्रकारचे इंग्रजीचे प्रश्नसुद्धा येतात, त्याची इथं आपण थोडी तयारी करा. या व्हिडिओमध्ये मी एकच सांगेल की आता परीक्षा जवळ आलेली आहे. प्रत्येक विषयाचे थोडे मॉक टेस्ट द्या, मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका शोधा, सोडवा, चुकीच्या प्रश्नांचं ॲनालिसिस करा, वेळेचे नियोजन करा. आता वेळ खूप कमी आहे, 5-6 दिवसाची वेळ आहे. 5-6 दिवस फक्त प्रॅक्टिसवर भर द्या. जास्तीत जास्त प्रॅक्टिस करून आपण परीक्षा यशस्वी व्हा. पुढील व्हिडिओमध्ये मी आपल्याला अजून महत्त्वपूर्ण मार्गदर्शन करणार आहे. आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.